नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई. पंढरीनाथ महाराज की जय. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, ये ये ग ये ग विठाबाई. तीन कडव्याचं भजन आहे बरं का. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीच्या गंगा, तुझे चरणीच्या गंगा, तुझे चरणीच्या गंगा, आ तुझे चरणीच्या गंगा, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई. आता दुसरं कडवं. इतक्या सहित त्वा यावे, इतक्या सहित त्वा यावे, माझे अंगणी नाचावे, माझे अंगणी नाचावे, माझे अंगणी नाचावे, हो माझे अंगणी नाचावे, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई. आता शेवटचं कडवं. माझे रंग तुझे गुणी, माझे रंग तुझे गुणी, म्हणे नामयाची जाणी, म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी, आ म्हणे नामयाची जनी. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, तीन कडव्याचं हे सुंदर भजन आहे बरं का. ये ग ये ग विठाबाई मात्र दोनदा तीनदा म्हणावं लागतं. ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे तीन कडव्याचं विठ्ठलाचं सुंदर भजन आहे. फक्त चाल थोडीशी उंच आहे, त्यामुळे जरा तुम्हाला अवघड वाटेल, पण दोनदा तीनदा म्हणलं की लगेच आपल्याला लक्षात येते चाल बरं का. तर हे तीन कडव्याचे सुंदर पहिले शब्द लक्षात ठेवायचे म्हणजे आपल्याला भजन बरोबर लक्षात येते एका नंतर एका. तीनच कडव्याचं असल्यामुळे छोटंसं भजन आहे. मी ह्या भजनाचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहेत. तुम्ही मैत्रिणींनो ते लिहून घ्या, नंतर या भजनाबरोबर म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.